खैरगाव यवतमाळ जिल्ह्यातलं हे आदिवासींचं गाव. खैरगाव आणि परिसरातल्या अनेक गावांमध्ये कोलाम समाजाचे आदिवासी राहतात. हे आदिवासी अगदी दुर्गम भागात राहणारे. इथल्या आदिवासींचे प्रश्न ओळखून त्यांच्या सर्वांगीण परिवर्तनासाठी खैरगाव इथल्या NEED अर्थात natural education for ecological development ही संस्था प्रयत्नशील आहे. 2010 पासून यवतमाळ जिल्ह्यातल्या मारेगाव तालुक्यात संस्थेचं काम अविरतपणे सुरू आहे. सामाजिक जाणीवेतून संस्थेनं सुरू केलेलं हे काम अगदी प्रशंसनीय ठरलं आहे. इथले विद्यार्थी घरी कोलामी ही भाषा बोलतात, पण त्यांना शिक्षण मात्र प्रमाण भाषेत घ्यावं लागतं. त्यामुळे विद्यार्थ्यांची अभ्यासात प्रगतीच होत नाही. ही वस्तुस्थिती ओळखून नीडच्या कार्यकर्त्यांनी 10वी 12वी शिकलेल्या युवक युवतींना सामाजिक जाणीव दिली. त्यांना स्वयंसेवक म्हणून तयार केलं. या स्वयंसेवकांनी शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्याच भाषेत शिकवण्याचं काम सुरू केलं आणि त्याचा उत्तम परिणाम झाला. 10 वर्षात 15 गावातल्या तब्बल 2700 विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा या उपक्रमामुळे उंचावला. ह्या उपक्रमातून संस्थेनं विद्यार्थ्यांना विश्वास दिलाय, यश तुम्हालाही मिळू शकतं. NEED संस्थेनं शेतकऱ्यांचे प्रश्नही अगदी बारकाईनं लक्षात घेतले. ते सोडवण्यासाठी 10 गावांमध्ये 10-10 शेतकऱ्यांचे गट तयार करण्यात आले आणि सुरू झाला शेतकरी संवाद कार्यक्रम. या शेतकरी संवादात शेतीची स्थिती, लागवड खर्च कमी करण्याचे उपाय ह्या आणि अशा अनेक गोष्टी समजावून दिल्या जाऊ लागल्या. शेतीवर होणारा 25% खर्च या संवाद आणि मार्गदर्शन उपक्रमामुळे कमी झाला. पेरणीच्या काळात गरजू शेतकऱ्यांना प्रत्येकी 30,000 रुपयांचं बिनव्याजी भांडवल पुण्यातल्या Sevavardhini संस्थेनं उपलब्ध करून दिलं. त्यामुळे शेतकऱ्यांची सावकाराच्या दुष्टचक्रातून सुटका झाली. पुढच्या टप्प्यात आता शेतकऱ्यांची सहकारी संस्थाही स्थापन केली जाणार आहे. संस्थेनं शेतकऱ्यांना विश्वास दिलाय, शेतीही उत्तमरित्या करता येऊ शकते. कोलाम समाजात बेरोजगार तरुणांशी संवाद कसा साधायचा हा प्रश्न आला. मग संस्थेनं गावागावात खेळल्या जाणाऱ्या कबड्डीचा आधार घेतला.
कबड्डीच्या सामन्यांचं आयोजन केलं. त्यातून 1500 तरुणांची माहिती संकलित झाली. त्यातल्या 30 तरुणांना मच्छीमारीचं आणि 25 तरुणांना केशकर्तनाचं प्रशिक्षण दिलं गेलं. या प्रशिक्षणासाठी सहाय्य केलं पुण्यातल्या पर्सिस्टंट कंपनीनं. तसंच 10 तरुणांना HSBC कंपनीतर्फे बँडचं साहित्य देण्यात आलं. तरुणांना कौशल्य प्रशिक्षण आणि रोजगार देण्याचं असं अत्यंत महत्त्वपूर्ण काम नीडतर्फे सुरू आहे. संस्थेनं तरुणांना विश्वास दिलाय, तुम्ही सुद्धा यशस्वी व्यावसायिक होऊ शकता. तालुक्यातल्या गावांमध्ये दरवर्षी उन्हाळ्यात पाण्याची समस्या भेडसावते. ह्यावर उपाय करण्यासाठी Sevavardhini संस्थेनं नीडला सहाय्य केलं. पाण्यासाठीच्या योजनेत राळेगाव तालुक्यातील भीमसेनपूर हे गाव श्रमदान करायला तयार होतं. मग गावातल्याच विहिरीचं रुंदीकरण आणि खोलीकरण सर्वांच्या श्रमदानातून झालं. त्यामुळे बारमाही पाणी उपलब्ध राहील अशी भव्य आणि मजबूत विहीर तयार झाली. गावातच पाणी उपलब्ध झाल्यामुळे मुलींचे आणि महिलांचे पाणी आणण्यासाठी होणारे हाल थांबले आहेत. त्यांची पायपीटही थांबली आहे. संस्थेनं ग्रामस्थांना विश्वास दिलाय, गावांमध्येही पाणी उपलब्ध होऊ शकतं. कोलाम समाजातील महिलांसाठीही संस्था अनेक योजना राबवत आहे. आदिवासी महिलांसाठी संस्थेतर्फे तानाबाना हा प्रकल्प सुरू आहे. 2 वर्षात तानाबाना प्रकल्पात तब्बल 16 लाख रुपयांची उलाढाल झाली. कौशल्य शिकल्यामुळे महिलांना चांगला रोजगारही मिळू लागला आहे. पिशव्या, गणवेश, मास्क, स्कार्फ, ॲप्रन, दोहड अशा कितीतरी प्रकारच्या वस्तूंची निर्मिती युवती आणि महिला करत आहेत. संस्थेनं महिलांना विश्वास दिलाय, तुम्ही सुद्धा उद्योजिका होऊ शकता. पुण्यातील सेवा सहयोग, Sevavardhini, सह्याद्री लोकसेवा फाउंडेशन या संस्था तसंच Atlas Capco, Persistent, HSBC foundation या कंपन्यांनी NEED संस्थेनं हाती घेतलेल्या कामांना भरघोस आर्थिक सहाय्य केलं आहे. विदर्भातल्या आदिवासींसाठी सुरू असलेल्या ह्या कामांना आपणही शक्य ते सहाय्य करा. आपल्या सहाय्यातूनच ह्या कामांना आणखी गती मिळेल.